शांतापुरी नारळ
न्यारा घेऊन ती न्यारा.
खाली खुर्चीला निवेदन देण्याची वेळ कसं काय आली?
साहेबाची त्याची उपस्थिती राहत नाही
साहेब फक्त तीनदा
खाली सर तिथं
खुर्चीला द्यावं लागलं ना आता
आलो आम्ही साहेब हजर
ते शिव
साहेब नाहीत ना इथं
नाही
नसला गैरहजर राहिला
तिथं सीओ साहेब काय हजर नाही काय नाही
फोन लावला फोन उचला लागले नाही
सीओ साहेब
म्हणून
फोन
हजर नाहीत ना
हा त्याची उपस्थिती नाही राहत म्हणून
उचला लागले नाही
संपर्क केला होता का तुम्ही?
संपर्क केला
आम्ही फोन लावले ते
फोन लावले होते
उचलले नाही फोन
फोन लावले.
उचलले नाही फोन नाही
उचलत नाहीत.
नाही
काय प्रॉब्लेम काय आहेत तुमचे?
प्रॉब्लेम आमचे नळ वेळेवर येत नाही आणि नाली सफाई होत नाही.
आमचे नळ अठरा दिवस झाले नळ नाही आणि नाली सफाई
कॉल पण कोणी घेत नाही आमचा फोन लावले आम्ही घालून तर जवळ इथं अशी मोर्चा घेऊन आलो तेव्हाच बोलतात फक्त आणि तेव्हा बी हजार नसतात इथं आलो की
हम्म.
अच्छा.
पाणी बी नळ सोडलेच ना त्या नाईनचं
एरिया?
पंधरा मिनिटं अठरा आता आज या खुर्ची निवेदन दिलं दादा खुर्चीला हे केलं सगळं.
पाणी भर राहिले दिवसानंतर फक्त पंधरा मिनिटं नळ सोडतात
जर दोन तीन दिवसात नळ नाही सुटले तर आम्ही आम- आमर उपोषण करू.
आता आठ दिवसाच्या आठ दिवसाला जर नळ आले नाही इथून पुढं तर याच्यापेक्षा तीव्र आंदोलन होईल आणि त्या आंदोलनात जबाबदार पूर्ण नगर परिषद प्रशासन राहील
कोणता एरिया?
महादेव.
अं, महादेवटा शिवाजी विहार वार्ड
महादेव.
माझ्या शिवाजीटा गणपती गल्ली.
नंबर चौदा पंधरा
नगरसेवकाचे माजी नगरसेवकाचे नाव सांगता येतील?
रामेश्वर भिसे मनोज घोडे.
ओके धन्यवाद.